मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेता अजय पुरकर हा सध्या स्टार प्रवाहच्या नशीबवान या मालिकेत नागेश्वर घोरपडे ही निगेटिव्ह भूमिका साकारतोय. पण आता अजय पुरकर हा आणखी एका निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्या आगामी अभंग तुकाराम या चित्रपटात अजय पुरकर हा मुंबाजी या निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. संत तुकाराम महाराजांची वाढती कीर्ती आणि लोकांमधील लोकप्रियता पाहून मंबाजी अस्वस्थ होतो आणि त्यातूनच सुरू होतो विरोध, चिडचिड आणि कुरघोड्यांचा खेळ. मंबाजीच्या भूमिकेबद्दल बोलताना अजय पुरकर म्हणाले, याआधी माझ्या बऱ्याचशा भूमिका सकारात्मक प्रवृत्तीच्या होत्या. आजवरच्या माझ्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूला घेऊन एक वेगळा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून मी करणार आहे. ही व्यक्तिरेखा कमाल ताकदीची आहे. कलाकार म्हणून स्वीकारलेली ही व्यक्तिरेखा मला खूप महत्त्वाची वाटते. कलाकार म्हणून प्रत्येक भूमिकेमध्ये मी वेगळेपण कसं आणू शकतो हे महत्त्वाचं आहे. अभंग तुकाराम चित्रपटातील या भूमिकेच्या निमित्ताने मला ही संधी मिळाली. दरम्यान अभंग तुकाराम हा चित्रपट येत्या 7 नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.